नमस्ते, मी अश्विनी, saee soumya sister चॅनलमध्ये आपलं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर सकाळचं वातावरण आहे, तुम्ही बोलचाल अश्विनी काल शेवग्याच्या शेंगा काढली होती, रात्री करणार होती, सकाळी कशी करायला लागली. मॅगीमुळं परत सगळ्यांची भूकमोड झाली. तर कोण म्हटलं मी जेवणार आहे, कोण म्हटलं नाही. मग त्यापेक्षा मी रात्री भाताची खिचडी बनवली होती आणि बाजरीची भाकरी बनवली होती, त्यावरच भागून गेलं. आणि सईपरी तर लिंबू टिंबूच आहेत. इथं आमच्या सासू सुनाच्या गप्पा मारत मारत कामं चालू आहेत. तर का गप्पा चालू होत्या ते तुम्हाला मी सांगते. जसं की बघा, आज ना 13 फेब्रुवारी, तर आजच्या दिवशी ना माझ्या बहिणीची सासू वारल्या होत्या. खरंच खूप वाईट वाईट घटना घडली आणि आज त्यांचं दुसरं वर्ष श्राद्ध आहे. तर प्रेग्नेंट असल्यामुळं जाता आलेलं नाही आहे, पण आम्हाला घरात कोणालाच करमना. तर कसं मी पण तिथं गेले असते तर बहिणीला पण थोडी मदत झाली असती आणि सुहासनी पण तिला घालायचे वगैरे होते ना, तेच चर्चा होत्या. कसं माहिती आहे का, गेले ते दिवस राहिले ते आठवणी. माणूस ना तुम्हाला खरं सांगते, असेपर्यंत आहेपर्यंत खाऊन पिऊन घ्या, पैसे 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 जर करत बसलं ना त्यातच आपलं आयुष्य निघून जातं आणि जे काही प्रेम वगैरे आहे ना माणसा माणसातलं ते सगळं संपून जातं. त्यापेक्षा पैसेही कमवा, प्रेमही करा, माणसंही कमवा, असं एक माझा एक विचार आहे बघा. त्या वारायच्या अगोदर त्यांच्या मनात कसं आलं मला माहिती नाही. एकतर हे खूप लाजवळ आहे, तुम्हाला माहिती आहे. तर त्यांना बोलवून घेतलं त्यांनी फोन करून, संदीप काय पण कर, अश्विनीला घेऊन ये. आणि त्यावेळेस ना मी, मला आणखीनसुद्धा आठवते, मी ना ज्वारी ना नीट करत बसलेले, चल अश्विनी आपण जाऊ हातीतला असं बोललेल्या आई, मी पण त्यांना आई बोलायच्या. त्यांना कसं काय त्यांच्या मनात आलं मला माहीत नाही की त्या बोलले की संदीप काही पण कर, पण तुला एक मुलगा होऊ दे. तर तुम्हाला सांगते, नुसतं ह्यांनी असं हो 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 म्हणून आले. आम्ही ह्या रविवारी त्यांना भेटायला गेलो आणि पुढच्या रविवारी तर त्या निघून गेल्या. म्हणूनच तर
ह्यांच्या मित्राने ना तर काल संध्याकाळीच असं चिकाचं दूध आणलं होतं. जर पहिल्या दिवसाचं चिक जर असेल तर त्याच्या वड्या होतात. तर मला वाटतं आज मशीनच तिसरा दिवस झाला असणार आहे. तर ह्याचं दूध पण होत नाही आणि वड्या पण होत नाही. परी मस्त माझ्या मागे लागले, वड्या कड वड्या कड, पण वड्या का होत नाही. दुधात चमचा घातल्यानंतर दुधाला घट्टपणा तर आहे, पण वड्या 100% ह्याच्या होणार नाहीत. म्हणलं आता त्या भानगडीत पडायला नकोच. आणि दूध अगदी गार आहे आणि ह्याला ना खूप उशीर लागणार. आता ह्याला चांगलं गरम होऊन द्यायचं आणि गरम होऊन देऊन थोडंसं फाटून द्यायचं. फाटून झाले की नाही मग यात गूळ लागलंच, मी गूळ पण आणले आणि सुंठ आणि बडीशेप हे पण मी आणले. गूळ असं चांगलं जरा किसून घेतलं आणि सकाळचे 9 वाजलेत, म्हटलं पोरी जाईपर्यंत थोडेफार खाते. मला ना एक रिझन कळले. मध्ये एक माझी चुलत सासूबाई बघा मला चिकाच्या वड्या आणि असलं खरजचं दूध आणून दिलं होतं. खरवस असं पण म्हणतात आणि खरजचं पण म्हणतात. मग मी त्या आत्याला बोललेले की म्हणजे चिकाच्या वड्या खाल्ल्यानंतर काय होतंय, तर त्या बोलल्या, आता बरेच ताई बोलतात चिकाच्या वड्या खाल्ल्यानंतर उष्णता असते त्याच्यामध्ये, आणि मी त्यांना तसंच बोलले. मग त्या मला म्हणल्या तसं नाही अश्विनी, उष्णताच काय मला माहीत नाही, पण चिकाच्या वड्या खाल्ल्यानंतर म्हणजे सुरुवातीच्या दिवसात जसं की 3 महिन्यापर्यंत बाळ पूर्ण वाढत असतं, आपलं बाळाचे अवयव वगैरे तयार होत असतात, त्यावेळेस जर खाल्लं तर बाळाचे डोळे ना घारोळे होतात. त्यासाठी चिकाचं दूध किंवा चिकाच्या वड्या वगैरे खात नसतात असं त्या मला सांगितलं होतं. पण काही हरकत नाही, उष्णता ही पण ह्याच्यामध्ये असणार आहे, तसं काय नाही. पण थोडं का होईना अर्धी एक वाटी मी आज खाणार आहे, कारण की आता 3-4दा मी माझं मन मारलेलं ह्या 7 महिन्यामध्ये. 2-4 वेळा मी आता केलेले खरवसाचं दूध, अजिबात मला खायला भेटलं नव्हतं, पण आज मात्र मी थोडंसं खाणार आहे, कारण की आता 7वा महिना पण आहे आणि एवढं काही अडचण पण येणार नाही आणि मन पण मारायला नको. जे रात्री आई तुरी दडपून ठेवले ते का नाही असं वाळत घातले जात आहे, हे बघा फुगून टम्म असं झालेलं आहे. एवढंच की आता ह्या वर्षी ना ह्याच्यावरती थोडंसं आता टरफल निघायला पाहिजे. गेल्या वर्षी ह्याच्यावरची काही सालच निघाली नव्हती, हाय असंच आम्ही करत होतो. आता ह्या वर्षी थोडंसं वेगळ्या पद्धतीनं आता भिजत घातले आईने, त्यामुळे साल निघेल असं मला वाटतंय. तर एक तुरी घे बाळा, याचं लगेच साल निघतं. असं जर साल निघाली तर आपली देशी डाळ एक नंबर होते. तर हा असं असं साल निघायला पाहिजे एकदम प्लेन, आणि दिसायला पण डाळ छान दिसते आणि खरंच चवीला पण डाळ ही खूप छान आहे. त्यामुळं ना ह्या वर्षी असंच व्हायला पाहिजे. आणि ऊन ना <laughs> इतकं वाढायला लागलंय, होळी झाली की सगळं पूर्ण उन्हाळा लागतो, पण ह्या वर्षी काय माहित होळीच्या अगोदर पण उन्हाळा लागलाय. आणि महाशिवरात्रीला शिवशिव करत जातो. आणि आज एकादशी पण आहे, एकादशीच्या तिसऱ्या दिवशी महाशिवरात्र असतं. तर चला ह्याला छान आता उकळून घेते आधी, मग त्याच्यानंतर गूळ सुंठ घालून घेते. कवळं दूध आहे ना खाली लागायची लय शक्यता असते, त्यामुळे एकसारखं हलवा लागतंय, नाहीतर कढईला चिटकतंच. हे बघा एवढं हलवून पण कुठंतरी कुठंतरी नॉर्मल नॉर्मल कलर लागलायच, कलर आलाय त्याला खाली, तर आणखीन तर काय फुटलेला नाही, तर हळूहळू फुटेल. शक्यतो दूध आहे ना म्हशीचा चौथ्या दिवशीच होत असतं. बासुंदी.
आजचं खरवस आहे ना इतकं टेस्टी झालेलं ना, खूप भारी. कारण का माहिती मला माहीत नाही, मागच्या वेळी जेव्हा बनवलं ते थोडंफार त्यात पाणी असतं बघा शिल्लक राहिलेलं, आणि थोडंफार आपलं कुंद्यासारखं खरवस जसं जसं गाठडी गाठडी बनतात. पण आजच्या जे दुधाचं आहे का पूर्ण आहे असं अगदी व्यवस्थित, जसं की आपण बाजारातून मिठाई आणतो ना त्या पद्धतीनं. तर सुंठ आणि वेलची आणि गूळ अगदी योग्य प्रमाणात पडलं गेलं आणि ताजं दूध, आणि विशेष म्हणजे त्या दुधामध्ये ना हे म्हशीचं दूध चांगलं आहे. कसं ओळखायचं, त्याच्यामध्ये ना जास्त पाण्याचं प्रमाण नाही आहे म्हशीच्या, तर लगेच समजत असतं दुधावरनं. आणि अगदी चिकट असं दूध होतं ना, तर सगळे अगदी आम्ही आवडीनं खाल्लेलं आहे, इतकं टेस्टी झालेलं आहे ना.
तर खूप छान असं वाटलं आज खाऊन खूप दिवसांनी, कारण की 7 महिने मन मारून खाल्लेलं. आज बघा घरात <laughs> जेवायच्या अगोदर अशी एक वाटी घेतली आणि मनसोक्त ना खरवसचा आनंद घेतला. संक्रांतीला ना साफसफाई करायचं बोलली, काय झालं नाही. असंही आपण भांडी वगैरे दररोज पुसून घेतोच, पण म्हटलं आता जे काय पुढचं जे माझं मेन अंगण आहे आणि शेतकरी म्हटले की घरामध्ये अशा वस्तू खूप दिसणार आणि हेच आमची लक्ष्मी आहे, आम्हाला काहीसुद्धा वाटत नाही. तर आई विचारत होते हे छोटं ठिकासारखं काय आणलेलं आहे. जे आपले पाल वगैरे असतात ना डॅमेज झालेले असतात बघा, आपण जेव्हा वाळत घालतो ना खालून खोचाट वगैरे लागलेला असतो, मग त्याच्यामध्ये जसं आपण कपड्याने ठिगळ लावतो का नाही, त्याचप्रमाणे बघा पाल शिवण्यासाठी पण असं ना ठिगळ लावण्यासाठी छोटे छोटे पाल भेटतात. कारण की बघा पाल फाटले म्हणून टाकून देता येत नाही, कारण की खूप महाग असतात, घ्यायला गेलं तर आपण 2000 2500 असतात आणि पावसाळ्यातच त्याची किंमत कळते. आणि पावसाळ्यामध्ये मकाचं पीक आपलं भरपूर असतं आणि त्यावेळेस ना किती जरी झाकायला आपण जर घेतलं तर कमीच पडत असते. तर हे मळ्याला चालले होते, तर ह्यांना म्हटलं काही पण करा, एकतर तुम्ही पण करत नाही आणि मला पण करून देत नाही, आणि वरची लेंटनवरची घाण काढल्याशिवाय खालचा कट्टा अजिबात घासाय पुसायला येत नाही, तेवढं तुम्ही करून घ्या. दरवेळेस मी दरवेळेस कुठलं आठवडा जरी म्हटलं तरी चालेल, आठवड्याला माझं दरवेळेस ना लेंटला साफ असायची, सणावाराला तर असतेच असतात पण आठवड्याला असायची. तर तुम्हाला सांगते 7 महिन्याची इतकी धूळ साचली होती ना काय सांगू. मग इकडचं बघा जे काय साहित्य जे आहे, जसं की पोती वगैरे, जसं की बघा पावसाळ्यामध्ये लागत असतात काही गोष्टी, आणि परी पण ना लेंटलवरती काय काय गोष्टी ठेवते काय जणू माहीत नाही, जी जी तिची तिची जी काय जी काय भांडे आहेत ना ती वरती ना ती ठेवत असते सारखे.
ही सगळी ठिकी ना मोजून मोजून ठेवले. तर उन्हाळ्यात आता आला म्हणजे आता ह्याचं काही काम नाही, तर ह्याचं पाल करून घ्यायचं आहे. जसे की पावसात आपल्याला पाल लागतात ना भरपूर, मका वगैरे जेव्हा पाऊस येतो झाकायला तेव्हा किती अडचण असते. मग ती ठिकी ना सगळी इकडं आणून पायऱ्यावरती आणून ठेवले आणि आता कधी नेतात का माहिती आता ह्याला शिवायला. ना बरेच प्रेग्नेंट महिलाचा एक प्रश्न असणार आहे की मला पण तसं जाणवलं होतं की 17 फेब्रुवारीला ग्रहण आहे का, ग्रहण आहे का, पण 17 फेब्रुवारीला ग्रहण आपल्या भारतात दिसणार नाही, बाहेरच्या देशात दिसणार आहे, जसं की दक्षिण आफ्रिका वगैरे अंटार्क्टिका तिकडं दिसणार आहे ग्रहण, इकडं आपल्याकडं ग्रहण अजिबात दिसणार नाही आहे भारतात. त्यामुळे टेन्शन घ्यायचं एवढं काही गरज नाही. मी पण आधी टेन्शन घेतलं होतं माझ्याच वेळेस काय एवढं ग्रहण, कारण की त्याच्या आधी एक आला होता सुरुवातीला, त्यावेळेस मला वाटतं दीड 2 महिने झाले होते मला त्यावेळेस. तो तर मी पाळलाच होता. परत हा म्हटल्यानंतर मग अवघड झालं म्हणणं. पण 3 मार्चला जो ग्रहण आहे ना, तो ग्रहण मात्र आपल्या भारतात दिसणार आहे, ते मात्र पाळायचं आहे. चला तर त्यांनी तिकडं झाडा लागले तर इकडे सगळे ना जे काही साहित्य होतं राहिलेलं ते पण सगळं मी आणून ठेवलेलं आहे. म्हटलं पोरी यायच्या अगोदर धुवावं. इतकी घाण आहे ना, खूप घाण. प्रेग्नन्सीमुळं मला काढायचं झालं नाही आणि मी जर काढायला गेले परत आईंचं आणि ह्यांचं परत ओरडा खायचं काम होऊन जाते. चारने कोंबडी बारने मसाला असं काय तर होऊन जाईल. संक्रांतीला पण झालं नाही काढायचं, दिवाळीला पण झालं नाही. दिवाळीला थोडाफार त्रास होता त्यामुळे.
एका ताईची ना खूप अट्टहासाने आणि काळजीने कमेंट आली होती की ताई ग्रहणाबद्दल माहिती सांग. एकतर हे ग्रहण भारतात दिसणार नाही, दुसरी गोष्ट 3 मार्चचं मात्र ग्रहण आहे. ग्रहणामध्ये बघा आता आपल्या आजी किंवा आया सासवा सांगतातच की आपल्याला, जसं की बघा मी तर वेध लागायच्या अगोदरच पाळायची. शक्यतो काडी मोड किंवा कुठलं खडा खणायचं किंवा कुठलं बुजवा बुजवी, जसं की चिरा चिरी कुठलंच काम करायचं नाही. अगदी काळजीने राहायचं. किंवा आपल्याला ना खांजवलं जरी ना अगदी सौम्य हाताने ना नुसतं आपलं काय म्हणतात त्याला नख वगैरे लावायचं नाही, फक्त चोळायचं हलक्या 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 हाताने. आणि सुतक काळात वगैरे वेद काळात अजिबात ना जेवण वगैरे करायचं नाही, पण पाणी पिलं तर वगैरे चालतं किंवा वॉशरूम टॉयलेटला गेलं तर पण चालतं. पण जेव्हा आपण वॉशरूम टॉयलेटला जातो ना तर अगदी डीपमध्ये सांगावं लागतं, कारण की खूप काळजी घ्यावी लागते ना. आणि त्याला माझ्या सगळ्या बहिणीच आहेत. नळाची चावी वगैरे फिरवायच्या नादाला लागायचं नाही. त्यावेळेस ना कोणाला तरी बादलीत पाणी वगैरे भरपूर असं बाहेर ठेवायला लावायचं, एवढी काळजी घ्यायची. कारण की नळाची चावी फिरवायची म्हटलं की फिरवा फिरवी आलीच. त्यामुळं ना आणि माझ्या ना आजोळी ना काही घटना घडलेल्या आहेत. तर एक माझी ना चुलत मामी आहे, ती ना बुजवा बुजवी केली होती, तर बाळावर खूप परिणाम झालेला आहे. आतापर्यंत ते भोगतात. बाळ चांगलं आता 18 वर्षाचं झालेलं आहे, पण काही उपयोग नाही. तर ग्रहणामध्ये काहीतरी केलेलं असतात, काही चुका केलेल्या असतात, ते मात्र करायचं नाही. फक्त कटाक्षानं मात्र कापाकापी आणि चिराचिरी आणि बुजवा बुजवी ह्या गोष्टी तुम्ही पाळा. आणि झोपायचं नाही अजिबात, तर डोळे बिलकुल झाकायचं नाही. तर शक्यतो तेवढं प्रयत्न करायचा आहे. खूप कठीण जातो ग्रहणकाळ. मला तर ना अजिबात ग्रहण आवडत नाही. ज्या गोष्टी करायच्या नसतात त्याच गोष्टी आपल्यासमोर येत असतात विशेष म्हणजे. आणि किती काळजी घेतलं तेवढं कमीच आहे. जर तुम्हाला ग्रहण पाळायचं जर असेल आणि तुमच्या हातून जर होत नसेल तर तुम्ही माहेरी जा. माहेरी गेलं का नाही अगदी व्यवस्थित सोय होते आणि आणि पाळलंसुद्धा जातं. तर चांगलं व्यवस्थित बसून मला ही माहिती सांगायची होती. पण आजकाल मी तुम्हाला काल बोलल्याप्रमाणे छोटे छोटेच ब्लॉग करायला लागलेले मी, कारण की कुठलं तरी एखादं काम करू अगर न करू दमवा थकवा येतो आणि काही गोष्टी नाईलाजाचं जे असेल ते मला करावंच लागणार आहे. आणि सई परीक्षा झाल्याशिवाय मी कशी जाईन माहेरी, आपल्या नेहमीच्या ताई कमेंट केल्या होत्या. काही हरकत नाही, सगळ्या माझ्या बहिणी आहेत आणि त्या मला बोललेलं चालतं, काही चांगल्या गोष्टी सांगतात.
त्या ऐकणं मला ना भागच आहे. तर इथं चांगली आमच्या सासूनाची साफसफाई चालली आहे. आईंचा आणि ह्यांचा एक कालवा की अश्विनी पाय घसरल पाय घसरल, दोघांचा एकच ओरडा होता. तर असा आमचा अगदी छोटासा दिवसभराचा मिनी ब्लॉग म्हटलं तर चालेल. कसा वाटला हे मात्र सांगायला अजिबात विसरू नका. यांची आणि आईंची मला खूप मदत झाली.
मार इथं इथं मार जरा, इथं इथं इथं.
ह्यांची एवढी ओरडाओरड होती ना मला, खूप ओरडाओरड करत होते मला, पण काही हरकत नाही. गोड वरडावरड आहे. अशी गोड वरडावरड मला दररोज जरी झाले तरी छान वाटतंय.
आ.
तर चॅनेलवरती कोण नवीन आहे का, व्हिडिओ तर बघत राहा आणि लाईक शेअर सबस्क्राईब करायला अजिबात विसरू नका. स्वच्छता केल्यानंतर लकी बघा कशी कट्ट्याची घडी मोडलाय, अगदी निवांत असं बसलेलं आहे. आणि कितीही जरी क्लीन केलं तर अगदी सुंदरच आपलं घर दिसतंय. म्हणतात ना, हात फिरवते ती लक्ष्मी, तशा प्रकारचं आपलं कामाचं असतं. आणि तसं झाडांना सुद्धा मी पाणी घालून आपल्या अंगणात सुद्धा पाणी टाकून घेतलेलं होतं.